वाटी मुगडाळ घ्यायचा आहे, अर्धी वाटी पोहे टाकायच्यात आणि याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुतल्यानंतर ना एक ग्लास पाणी टाकून एक तास भिजायला ठेवूया. नंतर ना मिक्सरच्या जारमध्ये टाकायचं आहे आलं, त्याच्यानंतर दोन हिरवी मिरची टाकून एकदम बारीक अशी पेस्ट करायची. अशा प्रकारे सर्व पीठ बारीक करायचं आहे आणि मीठ टाकायचं आहे. चटणी करण्यासाठी एक चमचा तेल, जिरे टाकायच्यात, एक कांदा, एक टोमॅटो, थोडंसं आलं लसूण टाकून दोन मिनटं परतायचं आहे. प्लेट झाकून ठेवायचं आहे. एक दोन ते तीन मिनटानंतर ना हे थंड झाल्यावर मिक्सरच्या जारमध्ये टाकूया. शेंगाचं कूट, मीठ टाकायचं आहे आणि पेस्ट करून घ्यायचं आहे. हे बाउलमध्ये काढून घेऊया. नंतर एक चमचा लाल तिखट टाकायचा आणि मिक्स करायचं आहे. तडक्यासाठी एक चमचा तेल, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकायचं आहे आणि हा तडका चटणीवरती टाकायचा आहे. डोसा करण्यासाठी तवा कडकडीत गरम करायचा आहे, पाणी टाकून पुसायचं आहे आणि त्याच्यानंतर ना दोन पळी बॅटर टाकून हलक्या हाताने पसरून घ्यायचं आहे. थोडंसं सुकलं गेलं की वरून तेल लावायचं आहे. अशा प्रकारे डोसा तयार आहे. याचा फुल व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवरती मिळेल. साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये.